Misha Agarwal एक LLBचं शिक्षण घेतलेली आणि प्रोव्हिन्शियल सिव्हिल सर्व्हिसेस ज्युडिशियलची तयारी करत असलेली विद्यार्थिनी. खूप मेहनतीने तिने 10K, 50K, 100K असं करत लाखो फॉलोअर्सचा टप्पा गाठला. पण तिच्या 25व्या वाढदिवसाच्या अवघ्या 2 दिवस आधी तिने स्वतःचं आयुष्य संपवलं. याने सगळ्यांनाच खूप धक्का बसलाय. पण तिचं आत्महत्येचं कारण आणखीनच धक्कादायक आहे. इंस्टाग्रामवर कमी होत चाललेले फॉलोअर्स आणि त्यामुळे आलेलं डिप्रेशन आणि यामुळे तिने हा टोकाचा निर्णय घेतला. या प्रकरणाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. 26 एप्रिल रोजी मिशाच्या वाढदिवशी तिच्या फॅमिलीनं एक पोस्ट करत तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. तिच्या कुटुंबियांनी डिप्रेशन हे तिच्या मृत्यूचं कारण असल्याचंही पोस्टमध्ये सांगितलंय. आपले फॉलोअर्स हेच आपलं जग मानणारी मिशा कमी होत चाललेल्या फॉलोअर्समुळे डिप्रेशनमध्ये गेली. 30 एप्रिलला मिशाच्या बहिणीनं मिशाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली. यामध्ये मिशाच्या फोनचा वॉलपेपर दिसतोय, ज्यामध्ये मिशाची इन्स्टा प्रोफाईल आणि त्यात 10 लाख फॉलोअर्स दिसतायत. आता हा फोटो शेअर करतच मिशाच्या बहिणीनं एक लांबलचक पोस्ट लिहिली आहे आणि त्यात असं म्हटलंय की माझ्या धाकट्या बहिणीनं इंस्टाग्राम आणि तिच्या फॉलोअर्स भोवतीच तिचं सगळं जग निर्माण केलं होतं. तिचं एकमेव लक्ष 10 लाख फॉलोअर्सपर्यंत पोहोचणं आणि फॅन्स मिळवणं होतं. ज्यावेळी तिचे हे फॉलोअर्स कमी होऊ लागले त्यावेळी ती अस्वस्थ झाली आणि तिला खूप वाईट वाटू लागलं. आपण काहीच करू शकत नाही अशी भावना तिच्या मनात निर्माण झाली होती. एप्रिलपासूनच ती खूप दुःखी होती. ती अनेकदा मला मिठी मारून रडायची आणि म्हणायची, माझे फॉलोअर्स कमी झाले तर मी काय करेन, माझं करिअर संपून जाईल. मी तिला धीर देण्याचा खूप प्रयत्न केलेला. तिला मी वारंवार समजावून सांगितलं की हे तिचं संपूर्ण जग नाही, हा फक्त एक साईड जॉब आहे आणि हा काही शेवट नाही. मी तिला तिच्या LLB पदवी आणि PCSJच्या तयारीची आठवण करून दिली. तिला सांगितलं की ती एक दिवस जज होईल आणि तिला तिच्या करिअरची काळजी करण्याची काही गरज नाही. मी तिला सल्ला दिला की इंस्टाग्रामकडे फक्त मनोरंजन म्हणून पहा आणि त्याला तुझ्यावर वर्चस्व काही गाजवू देऊ नको. मी तिला तिच्या आनंदावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितलं, तसंच चिंता आणि नैराश्य सोडून देण्यासही सांगितलं. पण दुर्दैवानं माझ्या धाकट्या बहिणीनं माझं काही ऐकलं नाही आणि ती इंस्टाग्राम आणि फॉलोअर्समध्ये इतकी हरवून गेली की ती कायमची आपल्या जगाचा निरोप घेऊन गेली. ती इतकी निराश झाली की तिनं स्वतःचा जीव घेतला आणि ज्यामुळे आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. पुढे कॅप्शनमध्ये लिहिलंय की तिच्या फोनचा वॉलपेपरच खूप काही सांगून जातो. हेच तिच्या आयुष्याचं एकमेव टार्गेट होतं. इंस्टाग्राम हे खरं जग नाही आणि फॉलोअर्स हे खरं प्रेमही नाही. कृपया हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. यावर अनेकांनी वेगवेगळ्या कमेंट्स देखील केल्यात. अनेकांनी फॉलोअर्स हेच खरं कारण नसून आणखीही काहीतरी कारण असणार असं म्हटलंय. त्यांनी वैयक्तिक किंवा भावनिक समस्यांचा उल्लेख केला. ती इतकी पॉझिटिव्ह कंटेंट करत होती, तिचा जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता असंही अनेकांचं मत आहे.
कमी वयात ती खूप मॅच्युअर होती, त्यामुळे ती असं करणं अशक्य असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. या एका घटनेनं सोशल मीडियाच्या चमकत्या दुनियेमागचा अंधार समोर आलाय. पण ही अशी एकच घटना नाहीये. याआधीही जगभरात सोशल मीडियाशी संबंधित अनेक आत्महत्येच्या घटना घडल्या आहेत. जून 2020 मध्ये 16 वर्षीय भारतीय टिकटॉक स्टार सिया कक्कर हिने ऑनलाईन छळ आणि सायबर बुलिंगमुळे आत्महत्या केली होती. तिच्या या मृत्यूनं भारतात सोशल मीडिया फेमच्या दबावावर आणि मानसिक आरोग्यावर चर्चा सुरू झाली. 22 वर्षीय जपानी प्रोफेशनल रेसलर आणि टेरेस हाऊस या रियालिटी शोची स्टार हाना किमुरा हिने मे 2020 मध्ये आत्महत्या केली. शोमधील तिच्या वागण्यावरून चाहत्यांनी तिला मर जा, गायब हो अशा कमेंट्स देखील केल्या. या छळामुळं तिचं मानसिक आरोग्य देखील खालावलं. तिच्या मृत्यूनंतर जपानने सायबर बुलिंग विरोधी कायदे कठोर केले. 18 वर्षीय अमेरिकन टिकटॉक स्टार दाझारिया शॅफर हिने सोशल मीडियावरील निगेटिव्ह कमेंट्स सहन न झाल्यानं आत्महत्या केली होती. या सर्व घटना सोशल मीडियाची काळी बाजू दाखवतात, जी अतिशय वाईट आहे. त्यामुळे ॲज अ कंटेंट क्रिएटर किंवा ॲज अ ऑडियन्स हे आपल्याला कळलं पाहिजे की सोशल मीडिया हे काही जग नाही आहे, ते फक्त एक मनोरंजनाचं साधन आहे. त्याला तितपतच मर्यादेत ठेवलं पाहिजे, नाहीतर मग हे असं काहीतरी होऊन बसतं. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.